तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पुढीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 पंकजा मुंडे. तर पहा, जालना जिल्ह्याचे पालकमंत्री हे पंकजा मुंडे आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, जालना जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनामधून झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 संभाजीनगर. तर पहा, जालना या जिल्ह्याची निर्मिती ही संभाजीनगर या जिल्ह्याच्या विभाजनामधून झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 अजय कुमार बन्सल. तर अजय कुमार बन्सल हे जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 असीमा मित्तल. तर असीमा मित्तल या पहा जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक 5, भारतातील कोणते स्थान हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 नागपूर. तर पहा, भारतातील नागपूर हे स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 6, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 आसाम. तर पहा, बिहू हे जे लोकनृत्य आहे तर ते आसाम या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 7, डॅश राज्याच्या सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना भिडलेल्या आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 सिक्कीम. तर पहा, सिक्कीम या राज्याच्या सीमा या नेपाळ, भूटान आणि बांगलादेश या तिन्ही देशांना भिडलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे किती किलोमीटर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 800. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी ही सुमारे 800 किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 9, भारूड हा काव्यप्रकार खालीलपैकी कोणामुळे ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 संत एकनाथ. तर पहा, भारूड हा जो काव्यप्रकार आहे तर तो पहा संत एकनाथ यांच्यामुळे तो ओळखला जातो.
प्रश्न क्रमांक 10, भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंगे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, 5. तर पहा, भारतातील एकूण 12 ज्योतिर्लिंगापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती? आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 5 ज्योतिर्लिंग आहेत. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणता सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, बुध. तर पहा, बुध हा जो ग्रह आहे तर तो पहा सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहानसा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणती नदी ही जालना जिल्ह्यामधून वाहत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, भीमा. तर भीमा ही जी नदी आहे तर ती पहा जालना या जिल्ह्यातून वाहत नाही. प्रश्न क्रमांक 13, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणत्या पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, माळढोक. तर पहा, उजनी धरण जलाशयाच्या परिसरामध्ये माळढोक हे पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 14, भारतात बँकर्स बँक असे कोणत्या बँकेस म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर भारतामध्ये बँकर्स बँक असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 15, तैनाती फौजेची पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड वेलस्ली. तर पहा, तैनाती फौजेची पद्धत ही लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक 16, छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणता किल्ला बांधलेला नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, जंजिरा. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा हा सागरी किल्ला बांधलेला नाही. प्रश्न क्रमांक 17, दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावर असलेले अक्षवृत्त कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, विषुववृत्त. तर पहा, दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावर असलेले अक्षवृत्त कोणते आहे? तर ते विषुववृत्त आहे. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील केळी उत्पादनात खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, जळगाव. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील केळी उत्पादनामध्ये जळगाव हा जिल्हा अग्रेसर आहे.
प्रश्न क्रमांक 19, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, 5 वर्ष. तर पहा, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ हा एकूण 5 वर्षाचा असतो. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखराची उंची किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 1646. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखराची उंची ही 1646 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 21, जालना जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, उस्मानाबाद. तर पहा, जालना या जिल्ह्याला उस्मानाबाद या जिल्ह्याची सीमा ही लागून नाही. प्रश्न क्रमांक 22, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, मुंबई. तर मुंबई या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणाला आपण श्यामची आई या आत्मचरित्र ग्रंथाचे व पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ता म्हणून ओळखतो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, साने गुरुजी. तर पहा, साने गुरुजी यांना आपण श्यामची आई या आत्मचरित्र ग्रंथाचे व पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ता म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्राचा बराच भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, बेसॉल्ट. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याचा बराच भूभाग हा बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्र राज्यात विधानसभेत एकूण डॅश मतदारसंघ आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, 288. तर पहा, महाराष्ट्र राज्यात विधानसभेत एकूण 288 मतदारसंघ आहेत. प्रश्न क्रमांक 26, गोदावरी नदीचा उगमस्थान पुढीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, त्र्यंबकेश्वर. तर गोदावरी नदीचा उगमस्थान हे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 28, संत जनाबाईची समाधी खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 गंगाखेड. तर गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाईची समाधी आहे. प्रश्न क्रमांक 29, भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 30, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 अमरावती. तर पहा, चिखलदरा हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते पहा अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 31, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 जुन्नर. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 32, जागतिक कामगार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 1 मे. तर 1 मे या दिवशी जागतिक कामगार दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 33, झूम हा पुढीलपैकी कशाचा प्रकार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा शेतीचा. तर झूम हा शेतीचा एक प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 34, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या प्रकाराचा आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा रिया. तर पहा, आपल्या महाराष्ट्राचा समुद्रकिनारा हा रिया या प्रकाराचा आहे. प्रश्न क्रमांक 35, देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रामध्ये कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 इचलकरंजी. तर पहा, देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रामधील पहा इचलकरंजी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 36, होमिओपॅथीचा जनक म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते किंवा म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 सर हेनिमन. तर सर हेनिमन यांना होमिओपॅथीचा जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 37, जगप्रसिद्ध वेरूळ लेणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा छत्रपती संभाजीनगर. तर जगप्रसिद्ध वेरूळ लेणी या पहा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहेत.
प्रश्न क्रमांक 38, भीमाशंकर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे. तर भीमाशंकर हे जे अभयारण्य आहे तर ते पहा महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 39, सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 ऑक्सिजन. तर सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील ऑक्सिजन या वायूचा उपयोग होतो. प्रश्न क्रमांक 40, सिकल सेल ॲनिमिया या आजारामध्ये रुग्णाच्या लाल रक्तपेशा कोणत्या आकाराच्या असतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 कोयत्याचा आकार. तर पहा सिकललेस ॲनिमिया या आजारामध्ये रुग्णाच्या लाल रक्तपेशा या कोयत्या या आकाराच्या असतात.